प्रेक्षकांनो, या मालिकेमध्ये चांगलाच तमाशा आहे हा. laxmichyapaulani या मालिकेचा 11 जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर आता हा राहुल आंघोळ करून बाहेर आलाय, नाही सॉरी अद्वैत नाव आहे ना याचं, अद्वैत आंघोळ करून बाहेर आलाय. आता ही कला म्हणते सांग सांग तूच टॉवेल विसरला होतास. मग लगेच ही सरोज म्हणते शटअप, मी तुझ्याशी बोलत नाही, मी माझ्या मुलाशी बोलतीये. लायकी नसलेल्यांना घरात आणलं ना की हेच होतं. आणि काय रे अद्वैत, तू आंघोळीला जाताना टॉवेल घेऊन जात जा, लवकर आवर आणि खाली ये आता. आता कलाला खूप राग आलाय, त्या सरोजने अपमान केला ना तिचा, ती खात्री करते सरोज गेली आहे की नाही. आणि आता <laughs> त्या अद्वैतला झापून देते, आता याच्या पुढे ना तुझा टावेल, तुझी पॅन्ट, तुझं व्हॉटेवर सगळी नाटकं आतमध्ये घेऊन जायची, बिनकामाचं ऐकवलं. आणि पुन्हा जाता जाता त्याला आगाऊ असं म्हणून निघून जाते. आता हा विचार विचार करतो, आईला बोलली माझ्यावर चिडली. देवा, या बायकांच्या मनात काय चाललेलं असतं कोणालाच कळणार नाही. अरे बाबा तुला काय कळणार आहे. <laughs> असो, पण आता इकडे बिचाऱ्या या कलाच्या वडिलांना तो माणूस खूप बोलतो आणि हे पुन्हा गेलेत कामावर. तो माणूस खूप बोलतो त्यांना, केव्हाही येता तुम्ही मालक, केव्हाही जाता. मग ते म्हणतात माफ करा साहेब, काल घरी जावं लागलं मला. मग तो ओरडतो आणि म्हणतो तुझ्यामुळे कामाची फजिती झाली, आपल्या धंद्यात माल नाही पोहोचल्या वेळेवर तर तुला काम मिळणार नाही पुढच्या वेळेला. मग ते बिचारे म्हणतात आता याच्या पुढे असं होणार नाही हो साहेब. पण तरी तो माणूस काही ऐकत नाही त्या कलाच्या वडिलांचं. तो माणूस म्हणतो की चल निघ, तुला काही पैसे मिळणार नाही कालचे आणि आता काम पण नाही मिळणार. पण ते बिचारे गयावया करतात, आता शबूत देतो साहेब, माफी करा एकदा. तो माणूस म्हणतो ठीक आहे, तुला जर कामावरून काढू नये असं वाटतं तर जास्तीचं कामं कर आणि मग तुला पैसे देतो मी. मग आता कलाचे वडील तयार होतात ते काम करायला. आता इकडे ह्यांचं जेवणाच्या वेळेला मीटिंग चालू आहे आणि तो राहुल म्हणतो आज ते कोणी स्वामीनाथन येणार आहे म्हणून सांगतो अद्वैतला. आता ही नैना विचार करते मिस्टर स्वामीनाथन येणार आहे ऑफिसला, म्हणजे आज काही करून ऑफिसला जायलाच हवं. ही नैना थोडी थोडी अप्पूसारखी दिसते ना प्रेक्षकांना. आता ही लगेच म्हणते राहुल मी येऊ का रे तुझ्यासोबत ऑफिसला. आता लगेच त्या राहुलची आई चिडते आणि म्हणते ऑफिसला तुला काय गरज आहे का ऑफिसला जायची. पण आता ती राहुलच्या आईला भावच देत नाही आणि ती राहुलच्या आई आता लगेच गोड बोलते आणि म्हणते अगं माझं असं म्हणणं होतं की कशाला दगदग करतेस, त्या दिवशी पण तुला त्रास झाला होता ना. अहो डॅड, हिला मंदिरात पण त्रास व्हायला लागला होता, कशाला दगदग करतेस, आराम कर घरी हा. पण आता ती इतकी इग्नोर करते त्या राहुलच्या आईला आणि म्हणते राहुल प्लीज ने ना रे ऑफिसला, मला घेऊन चल ना तुझ्यासोबत. आता ती चिडते राहुलची आई आणि म्हणते काय ग नैना, मी सांगितलेलं कळत नाही का तुला, मला मुद्दाम इग्नोर करतेस का तू. आता हे आजोबा आणखीन तमाशा पाहताय यांचा सगळ्यांचा. ती नैना म्हणते तसं नाही हो मॉम इन लॉ, घरात बसून मला कंटाळा येतो आणि घरात बसून कधी कधी त्रासही होतो, तेवढीच ऑफिसला गेले तर माइंड डायव्हर्ट होईल ना माझं, म्हणून मला जायचं होतं ऑफिसला, दुसरं काही नाही, मी एकटी थोडी चालली आहे, राहुल आहे ना माझ्यासोबत. मग लगेच आता त्या म्हणतात एकटी काय एकटी, राहुलला कामं नाहीत का तिथे, तो का तुझ्याच मागे राहणार आहे का. तो राहुल म्हणतो अगं नैना मम्मा बरोबर बोलतीये. मग लगेच नैना म्हणते आबा सांगा ना राहुलला, द्या ना मला परवानगी ऑफिसला जायची. ते आजोबा म्हणतात बरं दिली परवानगी, जाय रे बाबा राहुल घेऊन जाईल ऑफिसला. आता त्या राहुलच्या आईला खूप राग आलाय, त्या आत्याबाईंना त्या चमचा फेकून देतात आणि त्यांच्या खोलीत निघून जातात. नैना त्या आजोबांना thank you म्हणते. हा, त्या आजोबांना वाटतं तमाशा करायपेक्षा देऊन टाकावं परवानगी. आता त्या त्या राहुलला म्हणतात की काय रे तुला तू कळतं का काही, तुझ्या बायकोवर तुझं काही कंट्रोल नाही का, त्या खरेच्या पोरी आता बिझनेसमध्ये पण डोकावणार का आपल्या.
राहुल, त्या नैनाला जर सगळीकडे घुसू दिलंस ना तर सगळं निष्ठून जाईल आपल्या हातातनं. तो राहुल म्हणतो, चिल ग मॉम, असे काय दिवे लावणार आहे ती, उलट ह्या अशा गोष्टीमुळे ती एक्सपोज होईल आणि सगळ्यांना कळेल ती अक्कल शून्य येते. ती त्याची आई म्हणते, अरे तू असा गाफील राहतो ना प्रत्येक वेळेला, म्हणून ती नाकावर टिचून आपल्या घरात आली आहे आणि आता सगळ्यांच्या डोक्यावर मिरा वाटणार आहे ती. तो राहुल म्हणतो, मी काय करणार आहे मम्मा, तिने सगळ्यांसमोर विषय काढला, मला काही बोलता नाही आलं ना. मग त्याची आई आता म्हणते, थांब जरा मला विचार करू दे. आणि मग म्हणते, ठीक आहे, घेऊन जातो तिला ऑफिसला, तिच्या प्रत्येक मुवमेंटला आपण तिच्याच विरुद्ध यूज करूया. तू एक काम कर, तिच्याकडून असं काहीतरी घडवून आण की डॅड तिलाच ओरडतील, म्हणजे मजा येईल. राहुल म्हणतो, काय आयडिया दिलीस मम्मा, सोन्याच्या दुकानात यायचंय ना तिला, आता बघ या संधीचं मी कसं सोनं करतो ते. <laughs> अरे देवा, काय तमाशा आहे प्रेक्षकांनो, मला भारी आवडली ही मालिका. आता ती कला तिच्या बेडरूममध्ये जाते आणि त्या सानिकाला कॉल लावते आणि तिला म्हणते, सानिका तुला नेमकी कशी डिझाईन्स हवी आहे, कुठल्या प्रकारची, म्हणजे लेटेस्ट की पारंपरिक, म्हणजे तशा प्रकारच्या डिझाईन मी बनवते, सुरुवात करते. मग ती सानिका म्हणते, मॅडम तुम्ही भेटता का मला, म्हणजे काय हवं ते मी तुम्हाला सांगू शकेल. ती कला म्हणते, ठीक आहे भेटते मी, सांग कुठे भेटायचं ते. सानिका म्हणते, मग तुम्ही ऑफिसला या ना, आपण इथे भेटूया. आता ती कला म्हणते, अगं तुला माहिती आहे ना सानिका, मी अद्वैतपासनं लपवून करते, तू बाहेर सांग ना, कुठेही भेटूयात आपण बाहेर. मग ती सानिका म्हणते, मॅडम मला नाही बाहेर पडता येणार हो ऑफिसमधनं, आज ना ते सर येणार आहेत आणि कामाचा लोड खूप जास्ती आहे, तुम्ही इथे आलात तर आपली व्यवस्थित भेट होईल आणि बोलता येईल मला, आजच्या आज डिझाईन द्यायच्या तो, तुम्हीच या ना ऑफिसमध्ये प्लीज. तसंही तुम्हाला कोण अडवणार आहे ऑफिसमध्ये यायला, माझं पण काम अडणार नाही हो मॅडम. मग आता कला विचार करते, मला पण माझ्या कामाशी प्रामाणिकपणे राहायला आवडतं, मी जर नाही गेले तिथे तर सानिका अडचणीत येईल, मला नाही पटणार हे. आणि मग ती म्हणते, ठीक आहे सानिका, मी येते ऑफिसला, हं भेटूयात. सानिका ठीक आहे म्हणते आणि बाय म्हणून फोन ठेवून देते. आता इकडे ही कला विचार करते, काय करावं, काय कारण काढावं ऑफिसला जाण्यासाठी. टेन्शनमध्येच ती असा विचार करते की सानिकाला मग भेटता पण येणार नाही. आता तो अद्वैत आलाय रूममध्ये, मग कला त्याच्या मागे मागे जाते आणि म्हणते, अरे चांदेकर, मी तुझ्यासोबत ऑफिसला आले तर चालेल का तुला? अद्वैत म्हणतो, माझ्यासोबत ऑफिसला? कला म्हणते, माझं कुठे स्वतःचं ऑफिस आहे, मग तुझ्याच ऑफिसमध्ये येईल ना मी. अद्वैत म्हणतो, आधी त्या नैनाला यायचं होतं, आता तुला यायचंय, काय गरज आहे तुला ऑफिसला यायची, तुझ्यासोबत रूममध्ये राहतो ना ते पुरे नाही आहे का तुला, आता दिवसभर ऑफिसमध्ये पण तू असशील का, नको रे बाबा, असं म्हणून तो निघून जातो. नैना सॉरी ही कला विचार करते, असा काय हा, काय काय कारण काढून आता ऑफिसला जाऊ. आता इथे ना प्रेक्षकांना ते निघालेले असतात ऑफिसला, तो राहुल खाली येतो, लगेच नैना त्याच्या मागे मागे येते आणि म्हणते, काय रे बबडू, मला विसरला का? <laughs> बबडू बिबडू काय आहे? आणि मुद्दाम त्या कलाकडे बघते, राहुलचा हात धरते, पण तो राहुल तिचा हात असा सोडून टाकतो आणि आता चला असं म्हणते. आता ते निघालेत, पण नैना विचार करते, हिचं काय काम आहे ऑफिसमध्ये, नैनाताईचं, हिच्यामुळे गोंधळ नको व्हायला तिथे, मला पण जावंच लागेल ऑफिसला. आता ही पण तिच्या मागे ऑफिसमध्ये जाते. कमाले बाबा या माणसांची झेलायची. असो, आता हे पिऊन दादा म्हणतात, सर आणि मॅडम आले. सानिकाला वाटतं कला मॅडम आल्या वाटतं. अद्वैतला ती म्हणते, गुड मॉर्निंग सर, अहो तुम्ही एकटेच आलात? अद्वैत म्हणतो, एकटे?
अरे हा काय प्रश्न आहे, एकटा कुठे, मी राहुल सर आहे, त्यांच्या वाईफ आहेत माझ्यासोबत. सानिका म्हणते मला असं म्हणायचं होतं की कला मॅडम नाही आल्यात का तुमच्याबरोबर? मग अद्वैत चिडतो आणि म्हणतो तिच्याकडे तुझं काय काम आहे, असल्या चौकशा करायपेक्षा ऑफिसमधलं कामं करत जा, ते कामाची जास्ती गरज आहे आपल्याला सध्या. आता लगेच सानिका म्हणते सॉरी सॉरी सर. मग राहुल म्हणतो डोंट वरी हां, हे सगळं असंच चालू असतं ऑफिसमध्ये, तू जरा रिलॅक्स राहा, तुझंच ऑफिस आहे असं समज. लगेच ही नैना म्हणते मी कुठे बसू रे? मग आता हा राहुल म्हणतो अगं हा काय प्रश्न झाला, चल आपण माझ्या कॅबिनमध्ये जाऊया. लगेच ही म्हणते वाव सो क्यूट. राहुल म्हणतो हो तू पण क्यूट आहेस. कॅबिनमध्ये गेल्यावर पुन्हा ती विचारते मी कुठे बसू रे राहुल? आता समोर एवढ्या धडाधड दोन खुर्च्या दिसतात, तिला तिथे बसता नव्हतं येत का? लगेच तो राहुल म्हणतो अगं कुठे काय, माझ्या खुर्चीवर बस की, जसं माझं कॅबिन आहे तसं हे तुझं पण कॅबिन आहे ना. लगेच आता ती तिथे बसते त्या खुर्चीवर आणि म्हणते वाव राहुल, मला वाटलं नव्हतं रे तू इतका छान वागशील इथे आल्यावर, मी आधीच आले असते ना मग ऑफिसला. राहुल म्हणतो अगं आता इथे तुला हवं ते कर, तुला कोणी अडवणार नाही, आणि तसंही आपलं बाळपण बसलंय की खुर्चीवर. आता लगेच ही नैना काय करते, त्या फोनवरती ऑर्डर देते आणि म्हणते हां मी राहुल सरांच्या कॅबिनमधनं बोलतीये, इथे एक कोल्ड कॉफी आणि चीज सँडविच पाठवून द्या, हां लगेच पाठवा आणि मी वाट बघतीये असं म्हणून फोन ठेवून देते. मग आता राहुल म्हणतो तू ना आता एन्जॉय कर हं नैना, माझी जरा नारायणसोबत त्या मीटिंग आहे आणि मला काम आहे. मग लगेच ही नैना म्हणते अरे मला सांग ते नारायण आले की मला जरा त्यांना भेटायचं आहे. राहुल म्हणतो कशाला भेटायचं आहे तुला त्यांना? नैना म्हणते अरे राहुल त्या दिवशी नव्हते म्हटले का मी तुला, मला मॉडेलिंग करण्यात इंटरेस्ट आहे आणि you know what, त्या स्वामीनाथनला जर माझं आवडलं म्हणजे पोर्टफोलिओ वगैरे तर ते मला ब्रँड अँबॅसेडर बनवतील ना त्यांच्या ऑफिससाठी, त्यामुळेच सांगते तुला की तुझी मीटिंग झाली की मला कळव, मी भेटेल हं त्यांना. तो राहुल म्हणतो बरं ठीक आहे मी सांगतो हं तुला. आता लगेच हा राहुल मनात विचार करतो किती मूर्ख आहे ही बाई, ते स्वामीनाथन हिला संधी देतील की नाही माहीत नाही, पण ही अशीच मूर्खासारखी वागत राहिली तर आबा हिला घराच्या बाहेर जायची संधी नक्की देतील. हे सगळं तो मनात बोलतोय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता तो तिथून निघून जातो. ही बया तिथे मस्त खुर्चीवर बसली आहे. आता इकडे या कलाने बिचारीने सगळा स्वयंपाक रेडी करून ठेवलाय. आता ती विचार करतीये सगळं काही झालंय, आता काही राहिलेलं नाहीये, पण आता ऑफिसला कशी जाऊ? तिथे गेल्यावर त्या आगवने मला पाहिलं तर तिथे जाईल मी आणि त्या आगवने मला बघितलं नाही असं तर होणार नाही, काहीतरी कारण काढावं लागेल मला. देवा आता काय कारण काढू मी? आता तेवढ्यात त्यांच्या घरातली त्या ताई येतात काम करणाऱ्या आणि म्हणतात ताई हे अद्वैत सरांचं औषध कसं काय वर आलं हो? हे तर ड्रॉवरमध्ये होतं ना. कला विचार करते सापडलं कारण मला जायचं. आता त्या ताई म्हणतात काय झालं तुम्हाला, म्हणजे काय विचार करताय तुम्ही? आता कला म्हणते अगं काही नाही, ते न राहिलं असेल औषधवरती, पण राहू दे मी देईल हं सरांना नेऊन, आणि तू सगळा स्वयंपाक झालेला आहे बघ अंजू, आता तू काय कर, म्हणजे दही बुंदी फ्रीजमध्ये ठेवली आहे ती बाहेर काढून ठेव हं, आजोबांना 15 मिनिटांनी जेवायला दे हं, आणि मी गोळ्या काढून ठेवल्या तेही दे त्यांना. आता ती अंजू म्हणते ठीक आहे. तेवढ्यात तिथे ते आजोबा येतात आणि म्हणतात सुनबाई मी आहे, मी जेवेल हं माझ्या हाताने घेऊन, आणि तू दही बुंदी केली आहे का, मला लई आवडते बघ.
काळजी नको करू, मी व्यवस्थित जेवेल, पण तू कुठे निघालीस एवढ्या उन्हामध्ये? कला म्हणते आजोबा ते मी आता ती काही सांगत नाही, पण आता लगेच आजोबा म्हणतात बरं चाललीस आहेस ना बाहेर तर अद्वैतच्या ऑफिसमध्ये जा बाई, दही बुंदी घेऊन जाय, त्याला लई आवडते बघ दही बुंदी. कला म्हणते हो आजोबा घेऊन जाते हं. आता लगेच अंजू म्हणते ताई आत्ता आणते डबा भरून. आता कला मनात विचार करते thank you आजोबा, तुम्ही ऑफिसमध्ये जाण्याचा अजून एक कारण तुम्ही मला दिलं. ती खुश होते मनातनं. आता या अद्वैतची मीटिंग झालेली आहे आणि ते स्वामीनाथन का नारायणनाथन कोणते निघालेले आहेत, ते या अद्वैतला म्हणत असतात ते मागचे डिझाईन जे काही तू दाखवले ना ते खूप छान होते आणि मला ते पुन्हा व्यवस्थितपणे बघायला आवडतील. अद्वैत म्हणतो लवकरच तुमच्यासमोर डिझाईन्स असतील. आता ते म्हणतात बरं ठीक आहे निघतो मी, तुम्ही तुमचं काम करा, माझ्यासाठी काम नका थांबवू. आता ते निघालेले असतात तेव्हा ती नैना त्यांना भेटते आणि म्हणते सर मला तुम्हाला भेटून खूप छान वाटलं हं. ते स्वामीनाथन म्हणतात हो मॅडम मला पण तुम्हाला भेटून छान वाटलं. मग आता ती म्हणते सर तुम्ही मागच्या वेळेला आमच्या घरी आला होतात, मी तुम्हाला म्हटलं होतं मला मॉडेलिंग करण्यात इंटरेस्ट आहे, म्हणजे सर मी ना खूप ब्युटी कॉन्टेस्टमध्ये वगैरे पण भाग घेतला आहे कॉलेजमध्ये असताना, तुम्हाला आवडेल तर माझा पोर्टफोलिओ तुम्हाला सेंड करू का मी? मग ते स्वामीनाथन म्हणतात हो चालेल ना, मी बघेल आणि सांगेल हां तुम्हाला, पाठवून द्या मला. आणि आता ते निघून जातात. आता नैनाला वाटतं माझी नोकरी पक्की झाली, हे तर काम नक्कीच झालं, इकडे यायचं अजून एक काम करायचं राहिलंच, कलाबाईचा हिशोब करायचा राहिला. आता असा विचार करून ती त्या अद्वैतची डोकं लावायला जाते. अद्वैत म्हणतो काय काम आहे तुझं? नैना लगेच म्हणते मी तुला लेटेस्ट कलेक्शनमधला तो हिऱ्याचा हार मागितला होता, त्याचं काय झालं? तो अद्वैत म्हणतो जा ना मग तिकडे, राहुल आहे ना त्याच्या कॅबिनमध्ये. मग लगेच ही नैना म्हणते ओ प्लीज, तो काही कामाचा नाही आहे हे मला माहिती आहे आणि तसंही त्याचं या ऑफिसमध्ये काही चालत नाही हेही मला माहिती आहे. एनिवे तो हार तू मला देणार आहेस की नाही? नसशील देणार तर स्पष्ट सांग, मला आबांकडे मागावं लागेल नाही तर तो हार. अद्वैत विचार करतो हिने जर खरंच आबांकडे हार मागितला तर पुन्हा घरामध्ये तमाशा होईल, आबांना त्रास होईल, त्यापेक्षा मला काही बोलताच येणार नाही ह्या बाईला जास्ती, ही प्रेग्नेंट पण आहे ना. मग आता नैना म्हणते काय रे काय झालं? अद्वैत म्हणतो ठीक आहे देईल मी तुला हार, सांगितलंय ना तुम्हाला, कळलंय मला, आणि तोंडातून शब्द बाहेर पडला म्हणजे तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण झाली पाहिजे असं नाहीये, तिथे अकाउंट्स असतात त्या सगळ्यांचा हिशोब केला जातो, नंतर सांगतो मी तुला, जा. नैना म्हणते ते काही असलं तरी मला तो हार पाहिजे, मला त्या हाराचे डोळे लागलेत. अद्वैत म्हणतो अरे देवा, म्हणजे मनात विचार करतोय तो तमाशे नको पुढे, त्यापेक्षा हिला हार दिलेला परवडल. अद्वैत नैनाला म्हणतो ठीक आहे जा तू, पण इथून पुढे तुझे कसलेही हट्ट पूर्ण होणार नाहीये. तरी ती बया तिथेच उभी असते. अद्वैत म्हणतो अगं झालं ना तुझं काम, जा ना मग आता, मलाही माझी कामं आहेत. लगेच नैना म्हणते ठीक आहे पण कधीपर्यंत देणार आहेस तो हार मला? आता हा अद्वैत म्हणतो सांगितलंय ना तुम्हाला, बघतो मी काय करायचं ते, जा तू आता. एवढा अपमान करतो तो तरी ही बाई आपली जे पाहिजे तेच करते हा. असो आता अद्वैत विचार करतो ती गेल्यावर ही अशी काय आहे, आबांना त्रास नको म्हणून हिचा हट्ट पुरवावा लागतोय मला. आता त्याने फोन केलाय त्याच्या असं म्हणजे कुठल्या तरी सेक्रेटरीला आणि म्हणतोय तो लेटेस्ट कलेक्शनचा हिऱ्याचा हार आहे ना, तो राहुल सरांच्या वाईफसाठी पाठवून द्या आणि त्याचे सगळे डिटेल व्यवस्थित हिशोब करून लिहून ठेवा. आता ही नैना जात नाही की कला येते तिथे आणि अद्वैत ओरडतो तिच्यावर आल्या आल्या, काय ग तू इथे काय करतेस, तुला माहिती आहे तुझ्यामुळे काय काय करावं लागतं मला, तुझ्या बहिणीला हिऱ्याचा हार द्यावा लागला मला. मग आता ही कला चिडते आणि म्हणते तू नैनाताईंना हार दिला सुद्धा, कशाला दिलास तू हार? अद्वैत म्हणतो काय करणार होतो मी, ती आली की म्हणते मला पाहिजे, आबांना त्रास होतो तिच्यामुळे, ती म्हटली मला आबाला सांगून देईल मी. आबांना का त्रास द्यायचा ना या सगळ्या प्रकरणात, आणि मुद्दा तो नाहीच आहे, तू कशाला ऑफिसला आली आहेस आज इथे? आता ही कला म्हणते मला काही हाऊस नाही आहे ऑफिसला यायची, मला आजोबांनी पाठवलं आहे. आता हा अद्वैत म्हणतो थापा नको मारूस, तुला यायचं होतं असं सांग. आता ही कला म्हणते थापा नाही मारत आहे, तुला दही बुंदी आवडती, आजोबांनी सांगितलं मला ऑफिसला घेऊन जा, तुला काय ना त्याचं समोरच्याला काय वाटतं काय म्हणायचं ते ऐकायचंच नसतं ना तुला, सुरू होतो लगेच डायरेक्ट. आता ती त्याच्या समोर जाते आणि त्या औषधाची बाटली पण दाखवते त्याला आणि तो डब्बा त्याच्यासमोर टेकवते आणि त्याला म्हणते हे बघ झालंय माझं आणि निघाले मी. आणि हा भाग त्यांनी इथेच संपवलाय. आता पुढे आपण बघतोय नैना सानिकासोबत डिझाईन्स त्या म्हणजे डिस्कस करत असते तेव्हा अद्वैत तिला पुन्हा बघतो तिथे, सानिकेला म्हणतो काय ग आजची कामं झाली नाही का तुझी? आणि कलाला विचारतो तू तर घरी चालली होतीस ना, मग इथे काय करतेस? प्रेक्षकांनो काय वाटतं तुम्हाला, या अद्वैतला कळेल का कला या सगळ्या डिझाईन्स बनवते म्हणून? छान होता आजचा भाग, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. हं, धन्यवाद.